नमस्कार शेतकरी बांधवांनो मी विकी पाटील खान्देश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे शेतकरी बांधवांनो आज वार बुधवार तर आज आपण आलो आहेत मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये तारीख आहे मित्रांनो बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस तर मित्रांनो बाजाराला सुरुवात झालेली आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया Hãy subscribe <coughs> cho kênh Ghiền Mì Gõ đây không bỏ lỡ những video hấp dẫn આવા બેઠની કે

ह्या रुपयाचे भक्कर आहे मांगी राहीन ते कोटा बांधणार ह्या रुपयाचे भक्कर आणि माझा हे रुपये खर्च का ना पाय का आणि मी काय म्हणलो जाऊ दे इथं करा ते म्हणते इथं व्यापार करा मग असं नाही ना ये बाया म्हणले काय व्यापार राहा ना पाय नमस्कार नफा नाही नफा नाही नप नहीं नप नहीं एकदम नप नहीं तो 2 मिनट में आ गया 2 मिनट पर हम भी जानते तुमको हाथ दी दे रहे उनके बहुत मानचंद कर रहे ना वो खाली व्यापार करने का नको नको শতক মিত্র <test considerations> सेठ नमस्कार किती काय आणलेले आपण आज आज तेरा चौदा काही तेरा चौदा काय आहेत कुठली खरेदी असते आपल्या वाली आमची सगळी खेड्यावरची केड्यावरची खरेदी असते सध्या आपले बाजार कसे भरतात माता बाजार आता चांगला आहे चांगले बाजार आहेत तर आपण गाभन आणि जनलेली गायची काय गॅरंटी देतात सडमुखीला बरोबर बर। तर काय किंमत आहे गाईची बाजारामध्ये सांगायला नव्वद हजार रुपये आणि द्याय घ्यायला कशी होईल व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत दाताला कशी आहे सात दाताला चार दातच गाभा ने घे किती दिवस घेणार आहे आठ दिवसाची कच्ची घालून बरोबर किती कितीपर्यंत ये दुसऱ्या दाप्याला काय मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे पाहू शकता आपण या ठिकाणी चांगली काय व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत पाहू शकता आपण गायची क्वालिटी वगैरे चार दात आहेत आठ दिवस बाकी बरोबर पाहू शकता आपण या ठिकाणी जर कोणाला गाई खरेदी करायची असेल चांगल्या क्वालिटीच्या तर आपलं आणि नंबर सांगा बरं मोबाईल नंबर अठ्यास एकोणचाळीस छत्तीस बरोबर शेतकरी मोबाईल नंबर दिलेला आहे लोणी जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर या ठिकाणी येऊ शकता तुम्ही आपण वगैरे ही आहे का पंधरा दिवसाची कच्ची का कशी असेल दाताला दादा ही दाताला फक्त दोन आहे पहिला हरुई का दोन ती बरं मित्रांनो पहिला रुई क्वालिटी वगैरे चांगली जर कोणाला खरेदी करायची असेल तर या तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे ही बाजूची ते बी पहिला रुई ही पहिला रुई का बरोबर मित्रांनो पहिला रुई पण पाहू शकता आपण क्वालिटी पण क्वालिटी एक नंबर आहे केड्यापाड्याची खरेदी असते एका नंबर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता पण या ठिकाणी दहा ते बारा गई या ठिकाणी आलेलं आहे जणेल आहे काही हां ती जण बरोबर इथं जनलेली मित्रांनो तर आपण यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला ही दोढी कसं असेल दुडाचा हीच लाख अडीच लाख रुपये जोडाचे आहेत का बरोबर क्वालिटी पहा मित्रांनो क्वालिटी चांगली आहे जर कोणाला शेतकरी बांधवांना काही जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो एका नंबर ठिकाणी आलेले यावर पुढे काही पण इकडे पाहू शकतो पण काय किंवा तिचे सांगायला नव्वद बाजारामध्ये कोणी मागितलं काहीला किती पर्यंत पंचाहत्तर पर्यंत दाताला तिसऱ्यांदा खाली तिसऱ्यांदा खाली आलेली का बरोबर पंचवीस सव्वीस लिटर दूध पिलेली दोघा टाइमला बरोबर मित्रांनो दोघा टाइमला पंचवीस सव्वीस लिटर पिढलेले पाहू शकता पण क्वालिटी वगैरे चांगली तिसऱ्या बेतालाही पाहू शकता पण तिसऱ्यांदाय बरोबर पॉझिटिव्ह व्यवहार व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत चॅनेलच्या माध्यमातून जर शेतकरी आला तर व्यवहार म्हणजे कमी जास्त होणार हे तुमच्या सांगायच्या किमती असतात पण शेतकरी जर आला समोर तर व्यवहार म्हणजे बैठक घेण तर कमी जास्त होऊन जाईल बरोबर बरोबर तर मित्रांनो व्यवहारा कमी जास्त करणार आहेत जर कोणाला या ठिकाणी काही खरेदी करायची असेल तर आपण स्क्रीनवर नंबर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर करा तुम्ही आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा चांगल्या काही या ठिकाणी आलेले आहेत काही असतात पाहू शकता आपण मित्रांनो क्वालिटी वगैरे हे पाहू शकता मित्रांनो बाजारामध्ये बरेच आले गाई आलेले आहेत तर मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आपण व्यापारीचा नंबर टाकलेला असो जर कोणाला या ठिकाणी काही वगैरे खरेदी करेल सांडे यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा बाजारा बुधवारचा असो मित्रांनो पण मंगळवारी रात्री या ठिकाणी बरेच आले था कैने था कैने था गाई आलेले असतात प्रॉपर जाऊन नसतात या ठिकाणी आणि खेड्यापाड्याची खरेदी असते जर कोणाला या ठिकाणी काही खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो हे पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली घ्यायची पाहू शकता पण दादा काय किंमत दिली झाली सांगायला नव्वद आहे कुठले आपण दादा श्रीरामपूरचे आहेत व्यापारी आपण किती गाय आणले आहेत आपण आठ गाय आणले कुठली गर्दी असते वाली खेड्यावर खरेदी करड्यावरची खरेदी असते आणि कोण बाजार करतो आपण सगळे बाजार करून संपूर्ण बाजार करतात तर आपल्याकडे गाईंची आपण ज्या किमती स्टार्टिंग किंमत कशी असते आपल्याकडे ऐंशी हजार नव्वद हजार ऐंशी हजार पासून नव्वद लाखाच्या बरोबर आणि आपल्याकडे गाभन आणि जल्लीची काय गॅरंटी देतात आपण दुधाची गॅरंटी दुधाची गॅरंटी देतात आपण बरोबर आम्ही पिरळीचे वीस लिटरची देतो जिम्मेदार असतो बरोबर काय सध्या बाजार कसे आहेत आपले चांगले बाजार आहेत या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजार आहे बरेच लांब लांब या ठिकाणी कस्टमर येतात घेण्यास बरोबर तर बाजारामध्ये गाईची किंमत काय लावली आपण सांगायला ऐंशी हजार आहे काही कोणी मागितले गाईला मागितलं पाच साठ हजार पाच साठ हजार ना मागितले गेले अशी दातलं कशी असली दोघा टाईमला का आठ आठ बरोबर तिने अकरा लिटर दूध काढेल मालकाची एका टाईमला हा अकरा लिटर बरोबर मित्रांनो क्वालिटी चांगली आहे मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर ही काय मिळेल का फीमेल मिले मेल आहे का बरोबर मित्रांनो क्वालिटी आपण पाहू शकता आपण या ठिकाणी गाईची मित्रांनो पॉलिटी वगैरे पॉलिटी एक नंबर आहे जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे पाहू शकता बाकी कुठे जात आपले काही ती काय तिच्यावाली ऐंशी हजार रुपये का मित्रांनो हिची ऐंशी हजार रुपये व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत सांगायच्या किमती असतात ते किती नाही ही तिसऱ्या वेटाला आहे गे मित्रांनो तिसऱ्या रेटाला आहे पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे दाताला कशी असेल दाताला करदात आवारी वर आणि दुधाला कशी असेल एका दोघा टाइमला अठरा दो फायनल डायरेक्ट बरोबर तर मित्रांनो क्वालिटी वगैरे चांगली व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत ही बाजूची पण आपली काय ऑफर आहे चवली मग सांगायला साडे आणि व्यवहारात बसल्यानंतर मागे पुढे होणार आहेत आणि गाबा काय किती दिवस घेणार दहा दिवस घेणारी मित्रांनो दिवस घेणार आहेत क्वालिटी चांगली या ठिकाणी मित्रांनो साठ पंच्याहत्तर हजार नमस्कार। आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं माझं नाव दीपक इंगळे लोणी मार्केट मोबाईल नंबर मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस ब्याऐंशी चौऱ्याण्णव शहात्तर किती गाई आणले आहेत आपण आज विक्रीसाठी आता माझे काय सात गाई सात गाई आणलेल्या शेठ द्या ना कुठली खरेदी असते शेट आपल्याला नाही हो नाही आपली खरेदी कुठली असते खरेदी कुठली असते माझी इथं लोकल असते खेडेपाड्याची खरेदी असते आपली आणि आपल्या बाजारामध्ये आपले व्यवहार आप कसे होतात व्यवहार आता हे घालूनच होतात हात घालून व्यवहार होतात आणि आपण जमलेली गाव म्हणजे देतात मग दिली सडाची नांगाची सड्याची नांगाची सध्या आपले बाजार कशी भरतात शेड मग आता आता बाजार कसे आहे सध्या आपल्या आता वाढले मित्रांनो आज त्यांनी पाच सहा गायी विक्रीसाठी आणलेल्या एका नंबर क्वालिटीच्या गा गाई आहेत तर यांचा व्यवहार चालू आहे गाईंचा पाहू शकता आपण या ठिकाणी जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायचं असेल तर आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहे मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत व्यवहार पण चांगलाय पा आता जनलेली मित्रांनो क्वालिटी मित्रांनो तुम्ही एका नंबर क्वालिटी मित्रांनो इकडे पण एक जोड आहे मित्रांनो जर कोणाला या ठिकाणी काही खरेदी साडी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो व्यवहार चांगला आहे तर असं मला मी सॅडच्या माध्यमातून संपूर्ण व्यवहार व्यवहार या ठिकाणी होऊ शकतात दात वगैरे आडव नाही असं क्वालिटी वगैरे चांगली तर सेट काय वापर याची आता याची सांगायला <laughs> पंच्याऐंशी सांगायला पंच्याऐंशी बाजारामध्ये कितीला मागणी झाली याची पंच्याहत्तरला ला ला दाताला कशी असली दाताला सहा दात दुसऱ्या बरोबर आता मिनिमम इथे दुधाला कशी असेल दोघा टाइम लाईला अठरा अठरा वीस असेल दोघा टाइमला आरामात मित्रांनो क्वालिटी एका नंबर जर कोणाला लोणी मार्केटमध्ये काही घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर आहे क्वालिटी पहा मित्रांनो पूर्ण मार्केटमध्ये नंबर क्वालिटीच्या काही त्यांनी विक्रीसाठी आणलेली आता जनलेली हे क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो पहिला रुई का दोन दात आहे फक्त दोन दोन दात आहे वापरे काय जोड्याची काय ऑफर आहे सेड मग मित्रांनो क्वालिटी पहा एक नंबर क्वालिटी जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे काही या ठिकाणी आलेले आहेत एकच नंबर आहेत तर काय किंमत आहे सेट जोडीची जोडीची सांगायला दीड लाख सांगायला दीड लाख आणि व्यवहारामध्ये बसल्यानंतर वैज कमी जास्त होईल कसे दाताला आहे दोघी दोन दोन दात दोन दोन दात आहेत काय किती किती महिन्याचं आता नऊ नऊ महिने आणि पंधरा दिवस वरती आलेले त्यांना नऊ महिन्याला पंधरा दिवस बाकी का सांगायला जोडीची दीड लाख रुपये व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार एक लाख चाळीस पर्यंत होईल ही पण एक आहे का क्वालिटी पहा मित्रांनो मस्त क्वालिटी आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर आणि देणार आहे जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा हे पहा क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण पा। एक नंबर क्वालिटी मित्रांनो पहा वगैरे पाहू शकता खाली पा। आपण काय बरोबर आहे सेडी चॉली एक दहा आणि द्याय घ्यायला नव्वद पर्यंत देऊन टाकायची काय मागत आहे कोणी बाजारामध्ये कितीपर्यंत पंच्याहत्तर ला खाली गई पण असं खाली झालेली मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे तर त्यांच्याकडे मित्रांनो चार ते पाच गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी चांगल्या आहेत बऱ्याच गाई आहेत त्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत पाहू शकता आपण एक नंबर काय मित्रांनो तर त्यांनी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे खरेदी करायचं असेल तर तुम्ही या खरेदी करा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा चे परत एकदा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं माझं नाव दीपक हिंगळे मोबाईल नंबर मार्केट मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस ब्याऐंशी चौऱ्या आपली घरी पण दहा असते शेतकरी जर आपल्याला फोन केला घरी पण आली तरी आपल्याला त्या ठिकाणी आपली खेड्यापाड्याची खरेदी असते आपला व्यवहार बरोबर आज तुम्ही ज्या किमती सांगितले त्यामध्ये शंभर टाका व्यवहार म्हणजे कमी जास्त होणार थोडा बरोबर बरोबर त्यांनी आपल्याला संपूर्ण गायींच्या किमती सांगितल्यात जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा प्रयत्न करा